मी मुंबईत काम करण्यासाठी किंवा ह्या इंडस्ट्रीमध्ये काम करण्यासाठी आले, खूप चांगले स्वप्न आणि आशा घेऊन आहे. पण कधी-कधी काही गोष्टींच्या जाणीव करून देतात माणसं, की आपण आउटसाइडर आहोत. म्हणजे एखाद्या खेड्यातनं किंवा एखाद्या भागातनं आलेली पोरगी आहे आणि मग तिला सामावून न घेणं किंवा तिला ते इन्क्लूड न करणं, असे खूप वेळा अनुभव आले मला, की अरे आपण आउटसाइडर आहोत हे दाखवून देतात पुढचे. किंवा असं असतं ना की एक मेंढरांचा कळप असतो, त्यामध्ये काळं मेंढरू असतं आणि ते किती गुटगुटीत छान सुंदर असलं तरी ते आपल्यापेक्षा वेगळंच आहे म्हणून त्याला बाहेर काढतात किंवा त्याला सांगतात ते तू बाहेरचा आहेस. असं झालं बऱ्याच वेळा. म्हणजे नाव नाही घेणार मी, दुखवण्याची भावना नाही, पण एक किस्सा असा आहे की आम्ही एका चित्रपटाच्या मीटिंगसाठी मी गेले होते आणि मीटिंग सुरू झाली वगैरे, तर पहिल्यांदा आम्ही असे बसलोत सगळे, मीटिंग सुरू झाली आणि अचानक एक व्यक्ती येते आणि ती म्हणते तुम्ही त्या सर्कलमध्ये जरा बाहेर बसा. म्हणजे माझी चेअर थोडी बाहेर काढली त्यांनी, म्हणजे मी बाहेर होते आणि एक सर्कल परत एकदा तयार झालं. मग त्यांचं असं वाटत होतं की ते फक्त त्यांच्यासाठी किंवा त्यांची मीटिंग सुरू आहे आणि मला का बोलवलं आहे, त्यांची मीटिंग किंवा त्यांचं बोलणं ऐकण्यासाठी बोलवलं आहे का, की खरंच मला त्या चित्रपटात किंवा त्या ह्याच्यामध्ये काम देणार आहेत आणि अशी अशी भूमिका आहे, त्या भूमिकेबद्दल मला सांगायला बोलवलं आहे का? तर तेव्हा ते एक मनाला खूप गोष्ट लागली की अरे असं का, आपण सगळेच एका थोडी चेअर इकडे तिकडे सारून सारून आपण एक चेअर घुसू शकतो तिथे, बसू शकतो तिथे, त्या त्या व्यक्तीला पण आपण आतमध्ये घेऊ शकतो. पण तिथं तिथे नाही केलं, त्या त्या लोकांनी नाही केलं. आणि हे आउटसायडर असण्याची गोष्ट खूप वेळा जाणवते. अशी एखादी मीटिंग असेल किंवा एखादं कॅरेक्टर असेल एखाद्या फिल्ममधलं, आपण कितीही ताकदवर असू एखादं चांगलं कॅरेक्टर परफॉर्म करायला, पण अरे नको हे छोटंसं आहे ते तिला देऊन जाऊ चला. अशामुळे मी खूप कॅरेक्टर्स नाकारलेत की नाही करायचं मला हे, त्याच्यासाठी मी नाहीच आहे, मी नाही करणार ती गोष्ट. असंही खूप वेळा झालेलं आहे. पण मला असं वाटतं की जरीही आउटसायडर तुम्ही असला तरी if you have a talent, जर तुमच्याकडं टॅलेंट आहे, तुमच्याकडं ते स्किल आहे, तर कितीही असं कुणाची ट्रीटमेंट मिळाली तरी तिथं राहून बसायला पाहिजे की एक दिवस असा होईल की मे बी पुढची लाईन तयार झाली आहे त्यांनी आपल्याला बाहेर काढून, काही दिवसांनी आपण जिथं आहोत तिथं लाईन तयार होईल आणि तिथं ती मागे येते. आणि असं होणार, असं नक्की होणार, कारण चांगल्या कलाकृती ज्या घडतात त्या अशाच गोष्टीतनं घडतात. पण आउटसायडर म्हणून तर ट्रीटमेंट मला खूप वेळा मिळालेली आहे आणि खूप चांगल्या चांगल्या माणसांकडून मिळालेली आहे आणि मी ती प्रेरणा म्हणूनच घेतली आहे माझ्या आयुष्यात.